श्री स्वामी समर्थ. मी मनीषा ढाकणे स्वामी अनुभूती चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आजचा अनुभव एका ताईंचा आहे. ताई सांगतात की आम्ही खूप दिवसापासून स्वामी सेवेत आहोत. स्वामी सेवा गेल्या अनेक वर्षापासून आमच्या घरात होत आहे. तर माझ्या घरातले सर्व स्वामी सेवा करतात. तर अशक्य शक्य करतील स्वामी हा मंत्र जणू आमच्या श्वासातच आहे. तर असेच स्वामींच्या अनुभव आम्हाला स्वामींच्या अनुभवाची शिदोरी आमच्याकडे आहे. पण त्यातलाच एक अनुभव तुम्हाला सांगते. साधारण दोन हजार दहाची गोष्ट असेल. माझे पती विद्यापीठामध्ये कामाला आहेत आणि सकाळी ते त्यांच्या ड्युटीच्या अनुसार ते सकाळी नऊ वाजता घराच्या बाहेर पडतात. पण घराच्या बाहेर पडण्याच्या अगोदर ते स्वामींची नित्यसेवा वगैरे हे सगळे करून जातात, कारण माझे पती देखील माझ्यासारखे स्वामी भक्त आहेत. तर त्या दिवशी ते त्यांची नित्यसेवा वगैरे करून घराच्या बाहेर पडले आणि नाशिक महानगरपालिकेच्या ते एका ठिकाणी ते त्यांची बस येत असते, तिथे ते थांबले होते. आणि थांबल्याच्या नंतर मग ते बसची वाट पाहत होते, कारण त्यांच्या बस बस येण्याचा टायमिंग टायमिंग झाला होता. आणि टायमिंग झाल्याच्या नंतर आता बस येईल असं वाटून ते थोडेसे मागे सरकले. मागे सरकले तर तिथे एक भुई अंतर्गत एक गटार होती आणि महानगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे तिच्याकडे जास्त कोणाचं लक्ष नव्हतं आणि त्याच्यावरचं झाकण देखील तुटलेलं होतं आणि ते अर्धवटच ठेवलेलं होतं. तर माझे पती ज्यावेळेस पाठीमागे सरकले त्यावेळेस ते तुटलेल्या झाकणावर त्यांचा पाय पडला आणि ते गटारीच्या आतमध्ये पडले. जवळजवळ पंधरा चौदा ते पंधरा फूट गटार असेल ते पडले. आणि योगायोगाने बस आली आणि बसमधल्या एका त्यांच्याच कर्मचाऱ्यांनी त्यांना पडलेलं बघितलं, त्या ताई ताईंनी त्यांना पडलेलं बघितलं. तर त्यांनी ही गोष्ट बसमधील सर्वांना सांगितली आणि ते आणि बस तात्काळ थांबायला सांगितली. बस थांबली, से तिथले त्यांचे सगळे कर्मचारी खाली उतरले, शेजारचे लोक सगळ्यांनी मिळून ते झाकण बाजूला केलं आणि त्यांना कसं बसं बाहेर काढलं. बाहेर काढल्याच्या नंतर माझे पती अक्षरशः थरकाप उडाला होता आणि त्यांना थोडासा मुक्का मार लागला होता, म्हणजे त्यांच्या गुडघ्याला अंगाला वगैरे असं लागलं होतं. तर इतके खोल पडून देखील माझ्या पतींना जास्त कुठेही मुक्का मारशिवाय जास्त कुठे त्यांना लागलं नव्हतं. आणि योगायोगाने त्या दिवशी त्या ताईंनीच त्यांना पाहिलं. जर त्या ताईंनी त्यांना पाहिलं नसतं तर माझ्या पतीला गटारीच्या बाहेरही येता आलं नसतं आणि त्यांनी कितीही आवाज दिला असता तरी त्यांचा आवाज बाहेर आला नसता, कारण ते गर्दीचं ठिकाण होतं, तिथं वर्दळ होती, त्याच्यामुळे त्यांनी कितीही आवाज दिला असता तरी त्यांचा आवाज बाहेर आला नसता. तर माझ्या माझ्या पतीला हे स्वामींनीच वाचवलं आहे. त्या ताईंच्या रूपात येऊन स्वामींनीच त्यांची मदत केली आहे, कारण भक्तांच्या पाठीमागे उभे राहतात ते स्वामी, अशक्य शक्य करतात ते स्वामी. जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मला कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.